नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग एकोणतीस. विरक्तो विषयद्वेष्टा रागी विषयलोलुपः ग्रहमोक्षविहीनस्तु न विरक्तो न रागवान्. हेयोपादेयता तावत् संसारविटपाङ्कुरः स्पृहा जीवति यावद्वै निर्विचारदशास्पदम्. प्रवृत्तो जायते रागो निवृत्तो द्वेष एव हि निर्द्वन्द्वो बालवद्धीमानेवमेव व्यवस्थितः. हातुमिच्छति संसारं रागी दुःखजिहासया वीतरागो हि निर्दुःखस्तस्मिन्नपि न खिद्यति. श्लोक सहा ते नऊ. राजा, या ज्ञानी पुरुषाची लोकविलक्षण स्थिती आपण पाहतो आहोत. खरोखर त्याची चित्तदशा इतकी मनोरम असते की तिचे विविध पैलू ऐकावेत, गावेत असे माझ्यासारख्या मुक्त्यात्मालाही आवडतं. ऐकणाऱ्या साधकांनाही क्षणभर त्या दशांचा ऐकता ऐकता अनुभव येऊ शकतो आणि त्या उत्तम आत्मस्थितीचे निरंतर अवतरण स्वतःच्या जीवनातही यावं अशी ओढ, अशी तत्परता त्या साधकांनाही ह्या तऱ्हेच्या श्रवणाने प्राप्त होते. सकल शास्त्रांचं विसर्जन जरी मी तुला मघाशी सांगितलं तरी ज्ञानात ज्ञानाच्या या महान गुणांचं संकीर्तन म्हणजे परब्रह्माचंच लीलावर्णन असल्यामुळे ते पुन्हा पुन्हा पाहावं, ऐकावं, गावं, वर्णावं हा नित्यनूतन ब्रह्मानुभवच असतो. त्याचं विसर्जन करण्याचा प्रश्नच येत नाही. बरं, आता आणखी काही रहस्य ऐक. राजा, तुला हा अनुभव असेलच की साधकाच्या प्राथमिक अवस्थांमध्ये जसजसं शास्त्र श्रवण घडायला लागतं तसतसं त्याला हळूहळू विषयांमधले दोष दिसायला लागतात आणि तो त्यातून निवृत्त होऊ पाहतो. किंवा अगदी फार मोठे साधक नसणारे पण बऱ्यापैकी सुसंस्कृत जीवन जगणारे विवेकी लोकही आपली जीवनशैली एका सुरक्षित पायावर उभी असावी या दृष्टीने बहुतेक सर्व वाईट गोष्टींना हेतुपुरस्सर दूर ठेवतात.
तेव्हा एकीकडे ऐंद्रियिक सुखांची अत्यंत विषयी मनुष्याला, लंपटाला खूपच भुरळ पडते, तर या उलट वर सांगितल्याप्रमाणे बऱ्यापैकी विवेक करू शकणारे तथाकथित विरक्त लोक सरसकट लोलुपतेचा द्वेष करतात आणि विशिष्ट हानिकारक विषयांचा तर निश्चितच द्वेष करतात. तेव्हा ही दोन टोकं सामान्यतः दिसतात. परमार्थाचा काही अभ्यास घडल्यामुळे किंवा सुसंस्कृत विचारसरणीमुळे ज्यांना विषय लोलुपता घेरून टाकत नाही ते विषयांचा द्वेष करणारे लोक आणि अगदी विषयांची ज्यांना सतत भुरळच पडते ते म्हणजे विषयांच्या फारच आहारी जाणारे लोक. पण ही दोन्ही टोकं म्हणजे एकमेकांना गृहीत धरून उभी राहिलेली एक द्वंद्वात्मक स्थिती आहे. ती काही खऱ्या सर्वोत्तम ज्ञानाच्या चित्तदशेचे लक्षण म्हणता येतच नाही. जनका, आपण ह्या विश्वातल्या सर्वच सापेक्ष दशा ओलांडून आता अशा सर्वोच्च पठारावर येऊन उभे आहोत जिथे फक्त ते चिदाकाशच उरतं, बाकी काहीही नाही. हे स्तुत्य, हे निंद्य, हे समाजात मान्य, ते अमान्य असला द्वंद्वांचा खेळ खालीच सोडून देऊन हे उंच उड्डाण, ही उंच भरारी घेतल्यावर आता आपण उभे आहोत त्या उंचीवर मात्र ती आत्ता सांगितलेली अर्धवट विरक्तीही वंद्य ठरत नाही आणि ते वैषयिकतेचे बीभत्स दर्शनही अतिनिंद्य वाटत नाही. अर्धवट विरक्ती वंद्य ठरत नाही आणि वैषयिकतेचे बीभत्स दर्शनही अतिनिंद्य वाटत नाही. ज्ञानाची स्थिती ही एक अशी अत्यंत परिपक्व, सर्वसमावेशक आणि सर्वातीत चित्तदशा आहे जिथे पोचलेला तो महात्मा कशालाही उचलून धरावं आणि कशापासून तरी सुटका करून घ्यावी या दोन्ही प्रकारच्या धडपडीपासून पूर्णपणे मोकळा झालेला आहे. त्याला आता काही अमुक कर्म केल्याने आपली विरक्ती ढासळेल ही देखील शंका भेडसावत नाही किंवा अमुक गोष्टीचा आनंद घ्यावा म्हणून चित्त फार उतावीळही होतं असंही काही नाही. खरं सांगू का जनका, अरे ही ग्राह्य त्याज्य बुद्धी आहे याचा अर्थच आत खोलवर इच्छा आणि वासना शिल्लक आहे.
इच्छेचे पटल आपण आत्मस्वरूपाविषयींची, सत्याविषयींची जाण झाकोळून टाकते. पूर्ण निरीच्छता, निर्वासनता हेच एक संजीवन आहे जे नित्य स्वरूपस्थ दशेला जीवित ठेवू शकते. पूर्ण निरीच्छता, निर्वासनता हेच एक संजीवन आहे जे नित्य स्वरूपस्थ दशेला जीवित ठेवू शकते. या उलट इच्छेचा उद्भव हा आपल्याला स्वरूपापासून दूर लोटत असतो. आत जन्माजन्मा जन्मजन्मांतरींची विषयापासून सुख मिळते ही समजूतच हजारो प्रकारच्या ग्राह्य आणि त्याज्य बुद्धींना जन्म देते. शेवटी माणूस आपली तथाकथित विरक्ती, शहाणपण, संस्कृती, संयम, विवेक ही सर्व तरी कशासाठी गोळा करतो? तर एक चांगला संसार करण्यासाठी. म्हणजे रागी, अविवेकी, विषय लोलूप लोक भलत्याच गोष्टींच्या म्हणजे व्यसनादी अथवा अवाजवी स्त्रीभोग, वाईट संगत किंवा जुगारादी सवयी, धनलोभ, गुन्हेगारी इत्यादींच्या आहारी जाऊन जे अगदी आपली सर्व शक्ती, वय आणि तारतम्य घालवून बसतात आणि भलभलते रोग किंवा इतर सामाजिक प्रश्नांचे एक अपवित्र आयतनच बनून जातात. त्यापेक्षा हे तथाकथित विरक्त लोक त्यातल्या त्यात बरा, स्थिर आणि समाजाच्या दृष्टीने बराच कमी विघातक असा एक संसार उभारण्यात मग्न असतात. पण दोघांच्याही चित्तात स्वरूपदर्शनाला अडथळा करणारी, आत्मतत्वाचा सूर्योदय सूर्योदय होऊ न देणारी वासना अगदी सारख्याच भक्कमपणे दडून राहिलेली असतेच. त्यामुळे ती स्पृहा, ती वासना त्या दोन्ही प्रकारच्या लोकांच्या मनामध्ये ग्राह्य त्याज्य द्वंद्वांचे आणि पर्यायाने संसार वृक्षाचे असंख्य अंकुर उगवायला आणि मजबूत व्हायला सहाय्यक होत असते. त्या दोन्हीही प्रकारचे लोक संसाराचे माजलेले रान जाळून टाकणारी तीव्र ज्ञानदृष्टी मिळवायला असमर्थच असतात. ही स्पृहा, ही जीवत्व धरून ठेवण्याची, संसारच पकडून धरण्याची वासनाच दोघांमध्ये असते. फक्त एकांचे बाह्याविष्करण जरा सभ्य, संस्कृतीबद्ध आणि सुबक असतं, तर दुसऱ्यांचं फार ठळकपणे विषयोन्मुख आणि म्हणून जरा जास्त बटबटीतपणे नजरेत भरणारं असतं.
राजा, आणखी थोडी सूक्ष्मदृष्टी करून पाहूया. एखाद्या गोष्टीचा हव्यास त्या तऱ्हेची कृती करत राहिल्याने वाढत राहतो आणि त्या हव्यासाच्या प्रेरणेने ती कृती करत राहायला बळ मिळतं, उत्साह येतो. तेच करत राहून सुद्धा पुढे त्यातून सुख मिळत नाही असं वाटलं तर मनुष्य त्या कृतीतून स्वतःला बाजूला काढतो, निवृत्त होतो आणि ज्याचा हव्यास वाटत होता त्याचा आता द्वेष वाटतो, राग येतो, कारण त्यातून हवं ते सुख मिळत नाही. तेव्हा ही कर्मप्रवण होण्याची प्रवृत्ती आणि त्यातून मन काढून घेण्याची तथाकथित निवृत्ती म्हणजे काही आत्मज्ञानाच्या ओढीने आलेली खरीखुरी वीतराग दशा नव्हे, तर विशिष्ट कृती, मग ती अगदी देवदर्शन पूजा अर्चा का असेना, पण ती कृती ऐहिक सुखात पर्यवसित व्हावी. मी जो हा एवढा प्रपंच गोळा केला, घरदार वसवलं, व्यापार उदीम चालवला, ते सर्व ठीक ठीक चाललेलं मला दीर्घकाळ पाहायला मिळावं अशी सांसारिक वांछा आणि त्यातल्या कोणत्याही कृती करण्यामागे असते आणि त्या कृतीतील कृतीतून बाजूला होण्यामागेही असते. पण खरा प्रज्ञावान मनुष्य या दोन्हीही दृष्टींना, त्या प्रवृत्तीला आणि त्या निवृत्तीला देखील आविद्यक म्हणजे संसारोन्मुखच समजत असतो. एखाद्या लहान मुलाला जसं आई वडील अमुक कामं का करतात हाही पत्ता नसतो आणि ते आपले निर्णय अमुक तऱ्हेनेच का घेतात याचे छक्के पंजे डावपेचही त्याला कळत नाहीत. त्याप्रमाणे आत्मस्थितीतच नित्यवस्ती करणारा अत्यंत अनघ, अतिशय निरागस असा खराखुरा बुद्धिमान पुरुष इतका द्वंद्वरहित झालेला असतो की स्वरूपात दृढस्थित असलेलं त्याचं चित्त या व्यवहारालाच कवटाळून बसणाऱ्या प्रवृत्तीच्या वाटेनेही फिरकत नाही. आणि त्याचं खरेखुरे संसार विन्मुखत्व म्हणजे उत्कृष्ट आत्मदशेतून उमटलेल्या महामौनाचे, सम्यक न्यासाचे, निरागस परमशांतीतून अवतरलेले आत्मगुफेत दुमदुमणाऱ्या सोहम दशेचे सुमधुर संगीत असते. प्रवृत्तीच्या विरुद्ध म्हणून निवृत्ती असं ते हे कांडपिसं वैराग्य नसतं आणि म्हणूनच त्यातून संसारिकतेचा कर्णकटू विसंवादी ध्वनी उमटणं शक्यच नसतं.
राजा, इथे मी पुरुष हा शब्द मनुष्य या या अर्थी वापरलेला आहे, तेव्हा अशा आत्मस्थ स्त्रियांचाही यात निश्चित समावेश आहेच. माणसाला विषय सुख हवं असतं आणि दुःख नको असतं. त्यामुळे जिथे जिथे दुःखाच्या प्राप्तीची संभावना जाणवते तिथून कुठेतरी सतत दूर पळण्याची इच्छा माणसाला होत असते. दरवेळीस असे अंगावर घेतलेले व्यवहार भिरकावून दूर निघून जाणं शक्य असतंच असं नाही. मग अशा वेळी माणूस काही पळवाटा शोधतो. कधी खेळ करमणुकीत रमतो, कधी मित्रपरिवार, सभा समारंभ, लग्न कार्य इत्यादी रजोगुणात्मक आनंद शोधतो. क्वचित कोणी रुग्णांची सेवा, गरिबांना मदत, अज्ञ अनभिज्ञ जनांमध्ये काही विचार जागृती करण्याचा प्रयत्न अशा तऱ्हेची सत्वगुणी पण पळवाट शोधतो, तर कुणी तमोगुणी प्रकारही शोधतो. उदाहरणार्थ भांडणं लावून द्यावी, मजा बघावी, स्वार्थासाठी दुसऱ्याचं नुकसान करावं, कारण नसताना इतरांना पीडा द्यावी, प्राण्यांच्या खोड्या काढाव्या इत्यादी इत्यादी. संसार हा पूर्ण सुखच देत असता तर ह्या पळवाटांचीही गरज नव्हती. शिवाय कितीही सुख भोगली, आपण म्हणू तशीच सगळी धानं आपल्या जीवनपटावर पडत गेली तरी माणसाला निरंकुश मुक्ती आणि नित्यतृप्ती संसारातून कधीही मिळत नाही. वरील प्रकारच्या पळवाटांचाही ज्याला व्यर्थपणा कळला तो कधी कधी अध्यात्मशास्त्राचं थोडंफार श्रवण करून त्यातील काही मार्ग चोखाळण्याचा वरवर प्रयत्न करतो. पण संसाराला शिस्तीचं वळण लावणं, त्यातून वेळ काढून अध्यात्मात मन रमवणं हे देखील सगळं एका सांसारिक ओढीतूनच होत असतं. त्यामुळे या तऱ्हेचा त्यागही विशेष स्पृहणीय नसतो. स्वतःची अल्पता, विषय मिळवण्याच्या शक्तीची मर्यादा आणि इच्छांचं अमरत्व ह्यांची वेल सारखी जीवनभर पसरवण्याचा आणि खोल खोल रुजवण्याचाच हा प्रकार असतो. त्यातली व्यर्थता जाणून त्यातून अगदी पूर्ण बाहेर पडून एका उत्तुंग अनपेक्ष स्थितीत अत्यंत निस्पृह आणि संसाराशी पूर्ण असंपृक्त स्थितीत, संसाराशी संपर्कच नाही अशा स्थितीत जाण्याचा पुरुषार्थ ह्या वर सांगितलेल्या सांगितलेल्यांपैकी कोणालाही करावासा वाटत नाही.
एक व्यक्ती म्हणून जगण्याने आपल्या अमर्याद आत्मस्वरूपाला आपण पारखं होतो हे मूळ सूत्रच लक्षात न घेता दुःख समोर आलं की त्यातून पळ काढायचा कोणता तरी राग द्वेषांवर आधारित असाच प्रयत्न करणारे आणि शेवटी मीच्या विजयाने उन्मत्त होणारे किंवा दुःखाच्या ओझ्याने दबलेले असे दोनच प्रकारचे लोक ठरतात. पण खरा वितरागी त्यालाच म्हणता येतं ज्याला कोणताही मीच्या कक्षेतला विजयही मिळवायचं ध्येय नाही किंवा मीला दुःखातून सोडवण्याचा असंख्य पळवाटांमध्ये फिरवत ठेवून आयुष्य व्यर्थही घालवायचं नाहीये. त्यामुळे त्याचा नित्य वर्तमानातला प्रत्येक क्षण नवनव्या उन्मेषांनी बहरून येत असतो आणि त्याच्यावर चैतन्याचा वर्षाव करत असतो. तो कुठेही आणि कसाही असो आणि बाह्यतः कुठल्याही परिस्थितीत अडकलेला आहे असं बघणाऱ्याला वाटलं तरीही राजा जनका, मी शपथेवर सांगतो, त्याच्या चित्ताला दुःखाचा कदापि स्पर्श होत नाही. आणि त्यामुळेच जी विशिष्ट परिस्थिती इतरांना त्याज्य, लाजिरवाणी आणि नकोशी सुद्धा वाटली असती, तिच्या तिच्याच मध्यात राहून तो तर आत्मानंद पियुषाचे गुटके घेत आत अंतरात एका अत्यंत दूरस्थ प्रदेशात रमलेला असतो, ज्याची चाहूलही आजूबाजूच्या त्याच्या संबंधित व्यवहारी मंडळींना लागणं शक्यच नसतं. तेव्हा तो कशाला बरं अशा पळवाटांमध्ये रमून जाण्याचा सहज प्रारब्धाने प्राप्त बाह्यतः दुःख प्रसंगाला टाळण्याचा प्रयत्न करेल? कारण तो जाणत असतो की विशुद्ध चित्तदशा हेच खरं दुःखनाशाचं रहस्य आहे आणि ती माझ्याजवळ आहेच. आणि हे बाकीचे लोक आयुष्यभर कितीही धावले, जीवनाला स्वतःच्या आवडीची वळणं लावत बसले आणि समजा त्यात अगदी पूर्ण यशस्वी झाले तरी स्वप्नांच्या रिकाम्या कवड्याच खुळखुळवत आहेत. त्यांना सत्याचा अंशही कधी सापडणार नाही. त्यामुळे त्यांना दुःखनाश आणि नित्यतृप्ती सदैव अप्राप्तच राहणार आहे. ह्या भागात इथेच थांबू. नमस्कार.